नमस्कार, मी RAKESH DESHMUKH. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. परवा मध्यरात्री आपण सर्वांनी प्रसारमाध्यमांसमोर असेल, टी व्ही चॅनलवर असेल, एक बातमी प्रचंड प्रमाणात सर्वजण पाहत असतील, व्हायरल झाली. ती बातमी म्हणजे रेव पार्टी. पुणे येथील खराडी या ठिकाणी रेव पार्टीचं आयोजन झालं होतं, केलं होतं आणि त्या ठिकाणी मध्यरात्री पोलिसांनी छापा टाकून ती रेव पार्टी उधळून टाकली. आता त्या रेव पार्टीचं जे कोणी आयोजन केलं आहे ते नाव समोर आलेलं आहे की डॉक्टर प्रांजल खेवलकर असं नाव समोर आलेलं आहे. अजूनपर्यंत सिद्ध काही झालेलं नाही आहे, पोलिसांनी छापा टाकलेला आहे. आता हे डॉक्टर प्रांजल खेवलकर हे कोण आहेत, तर आपल्या राजकारणातील एक, महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठं नाव एकनाथ खडसे हे पूर्वी भाजपामध्ये होते, आपल्या राज्याचे विरोधी पक्षनेते होते आणि ते आता शरद पवार गटामध्ये आहेत. आणि त्यांच्या कन्या रोहिणी खडसे यांचे ते पती आहेत. रोहिणी खडसे यांचा घटस्फोट झाल्यानंतर त्यांनी त्यांचा जो बालपणाचा जो मित्र होता डॉक्टर प्रांजल खेवलकर यांच्याशी त्यांनी लग्न केलं आणि त्यांचा तो आता संसार पुढे सुरू आहे. आता ज्या पद्धतीने हे जे प्रकरण आहे ते समोर येत आहे, त्याला राजकारणाच्या दृष्टीने बघितलं जात आहे, परंतु जो मूळ विषय आहे त्याला कुठेतरी बगल देता कामा नये, तो मूळ विषय बाजूला सरकता कामा नये. सुरुवातीला मी हा जे प्रकरण आहे ते राजकीय दृष्टिकोनातून सांगतो आणि नंतर मी राजकारण विरहित ह्या विषयाकडे बोलतो. आता राजकीय दृष्टीने जर बघितलं तर एकनाथ खडसे हे एक मोठं नेतृत्व आहे, ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांची एक चार पाच दिवसापासून आपले मंत्री महोदय राज्याचे गिरीश महाजन यांच्याशी वाकयुद्ध सुरू होतं, खडाजंगी सुरू झाली होती, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होत होते आणि त्यांनी जे काही आरोप केले आणि त्याच्यानंतर मग ते प्रत्यारोप मंत्री महोदय आपले गिरीश महाजन त्यांना ते त्या ठिकाणी उत्तर देत होते. असं एकंदरीत त्यांची तुतुमैमय सुरू होती आणि त्यातच हा जो प्रकार घडला. अर्थात बरेच जण बोलतात की हा राजकीय द्वेषापोटी केलेलं हे कट कारस्थान आहे, परंतु आता बघा, आपल्या राज्याचे असो देशाचे असो, हे जे पोलीस यंत्रणा असेल, सी I D असेल, सी बी आय असेल, सर्वच यंत्रणा हे खूप सक्षम आहेत. चांगले चांगले अधिकारी ह्या पदावर आहेत, चांगले चांगले अधिकारी काम करत आहेत.
आणि नक्कीच तुम्हा आम्हाला सर्वांना त्यांचा गर्व पाहिजे. परंतु हल्ली हल्ली काय झालेलं आहे की या सर्वांवर, या यंत्रणेवर एक राजकीय दबाव असेल, राजकीय हस्तक्षेप असेल, त्याच्यामुळे त्यांचं कुठेतरी मोरल आहे, त्यांचं जे ते डाऊन होत आहे. त्यांच्यावर दबावतंत्र वापर करून कायदेशीर मार्गाने त्यांना जी कारवाई करता येत नाही. अर्थात आता ही जी रेव पार्टी आहे त्याचं कोणीही समर्थन करत नाही. आपल्या देशामध्ये अंमली पदार्थ विरोधात कायदा आला. तो काय कायदा आला, तो कायदा काय सांगतो, तर N D P S act म्हणजे Narcotic Drugs and Psychotropic Substance Act nineteen eighty five असा तो ॲक्ट ओळखला जातो आणि त्या पद्धतीने त्याच्यावर कारवाई केली जाते, त्या व्यक्तीवर, त्या आरोपीवर. या ठिकाणी रेव पार्टीचं कोणीही समर्थन करत नाहीत. जे घडलंय ते चुकीचंच आहे. परंतु एवढीच कार्यतत्पर जर आपले पोलीस अधिकारी असेल किंवा आपली सरकारी यंत्रणा असेल, एवढीच जर कार्यतत्परता त्यांनी अजून दुसऱ्या ठिकाणी जर वापरली असेल. बघा, पुणेसारख्या शहरामध्ये आज तुम्ही बघा दिवसा ढवळ्या गुन्हेगारी किती प्रमाण किती वाढलेलं आहे. दिवसा ढवळ्या चोऱ्या, माऱ्या, खून असे अनेक प्रकरण येत आहेत. कोयता गँग सुरू झालेली आहे. सर्वसामान्य व्यक्तींना, सर्वसामान्य नागरिकांना दहशत माजून त्या ठिकाणी ते मोठी त्यांनी त्या ठिकाणी फौज गोळा केलेली आहे. परंतु ह्या सर्वांवर सुद्धा त्याच कार्यतत्परतेने आळा बसला पाहिजे. अर्थात तो विषय बाजूला ठेवूयात, आपण ह्या विषयावरच चर्चा करूयात. रेव पार्टीचं आयोजन आणि त्या रेव पार्टीमध्ये जे काही पकडलेलं आहे, पोलिसांनी इतकी कार्यतत्परता दाखवली, मध्यरात्री जाऊन ते रेव पार्टी त्यांनी उधळून टाकली. अर्थात बघा, कोणीही रेव पार्टीचं किंवा कोणीही व्यसनाचं समर्थन करत नाही. रेव पार्टी म्हटलं का गांजा, अफू, चरस, कोकेन, दारू, इतर काही त्याच्यामध्ये पदार्थ आढळून येतात आणि त्याचं त्या ठिकाणी सेवन केलं जातं. अंमली पदार्थ विरोधी कायदा, त्या कायद्यामुळे कुठेतरी अंमली पदार्थ सेवन असेल, खरेदी विक्री असेल, वाहतूक असेल, उत्पादन असेल, यांना कुठेतरी आळा बसला पाहिजे. आणि जी तरुण पिढी असेल किंवा जी इतर व्यक्ती असतील त्या आहारी जातात आणि त्याचा समाजावर म्हणा, कुटुंबावर म्हणा, आजूबाजूला म्हणा, परिसरात म्हणा, तर त्याचा मानसिक परिणाम होतो.
अर्थात तो जो व्यक्ती व्यसन करणारा जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीला तर खूप त्रासाला सहन करावं लागतं. एकतर त्याचं मानसिक संतुलन बिघडतं, त्यानंतर त्याचं शिक्षणावर परिणाम होतो, त्याच्या करिअरवर परिणाम होतो. असे अनेक परिणाम, त्याचे गंभीर परिणाम त्या व्यक्तीवर होतात आणि पुढे त्याचा गंभीर परिणाम होऊन तो व्यक्ती मानसिक रुग्ण होतो किंवा त्याचा त्या ठिकाणी बळी जीवही जातो. हे जे पदार्थ आहेत, अंमली पदार्थ, हे आपल्या औषधामध्ये पण त्याचा वापर केला जातो. जे आपल्याला भूल दिली जाते, त्या भूलचे काही जे औषधं असतात त्याला त्याच्यासाठी त्याचा ते वापर केला जातो. अशा पद्धतीने म्हणजे त्याचं उत्पादन आपण रोखू शकत नाही. म्हणून त्याचं जर उत्पादन रोखलं तर त्याचा परिणाम औषधांवर होईल किंवा आपल्या आरोग्याच्या संदर्भात जे काही औषधं निर्माण होतात, औषधं तयार केली जातात, त्याच्यावर परिणाम होऊ नये म्हणून त्याच्यावर पूर्णतः बंदी आणू शकत नाही. अंमली पदार्थ जो विरोधी कायदा आहे तो कशासाठी आणलेला आहे? तो पदार्थाच्या गैरवापराविरुद्ध लढण्यासाठी आणि समाजाला सुरक्षित ठेवण्यासाठी म्हणून हा कायदा आणला गेला आहे. अंमली पदार्थाचं सेवन केल्यामुळे ती व्यक्ती त्याचं जे वर्तणूक आहे ती अराजकतेकडे जाते. त्याचा परिणाम त्याच्या कुटुंबियावर होतो, समाजावर होतो, सर्वच परिसरात त्याचे दुष्परिणाम आपल्याला दिसतात. अतिसेवनामुळे त्या व्यक्तीचं मानसिक संतुलन बिघडतं. म्हणजेच काय होतं, मग तो राग राग हिंसा, मग हिंसेचं स्वरूप त्याचं ते गुन्हेगारीकडे वळतं. मग त्याला कधी कधी हे सेवन करता आलं नाही तर पैशाच्या अभावी तो गुन्हेगारी क्षेत्राकडे वळतो आणि मग तो त्या क्षेत्राकडे वळाल्यानंतर त्याचा परतीचा प्रवास मग तिथं थांबला जातो आणि त्यात पुरता त्या ठिकाणी तो अडकला जातो. असा हा अंमली पदार्थ जो विषय आहे तो आपण नीट समजून घ्या. त्या विषयाशी आपण सखोल त्याचा अभ्यास करूयात आणि तो विषय किंवा जो पदार्थ कसा तो सर्वांपासून दूर राहील यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यावर जर ठोस उपाय करायचा असेल तर शिक्षण आणि जनजागृती ही आपण केली पाहिजे. म्हणजेच काय, शाळा कॉलेज या ठिकाणी जनजागृती रॅली काढून जनजागृती त्या ठिकाणी केली पाहिजे. त्यांना अंमली पदार्थाचे जे गंभीर परिणाम आहेत, नकारात्मक त्याचे परिणाम आपल्या शरीरावर असतील, आपल्या मनावर असतील, ते कसे होतात ते आपण त्यांना समजून सांगून त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं पाहिजे, जेणेकरून तरुणाई वर्ग त्या ठिकाणी वळणार नाहीत. पोलिसांनी पण त्या ठिकाणी कडक कारवाई केली पाहिजे, जेणेकरून या सर्व प्रकरणावर आळा बसेल. तसेच व्यसनमुक्ती केंद्र असेल, समुपदेशन, तज्ज्ञांचा सल्ला घेऊन, मार्गदर्शन घेऊन तो जो व्यक्ती त्यात पुरता अडकलेला आहे त्याला कसं बाहेर काढता येईल यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. बघा मंडळी, हा अंमली पदार्थाचं सेवन करणं हा काही वैयक्तिक आता हा विषय राहिलेला नाही आहे, हा सामाजिक रोग झालेला आहे. म्हणूनच आपण हा सामाजिक रोग जो निर्माण झालेला आहे त्याचा जर नायनाट करायचा असेल, त्याचं जर मुळापासून त्याला नष्ट करायचा असेल तर तुम्ही आम्ही सर्वांनी त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूला काही अनुचित प्रकार घडत आहेत, काय चित्र आपल्याला वाईट चित्र दिसत आहे तर ते वेळीच पोलिसांना सांगून योग्य ती कारवाई त्या ठिकाणी केली गेली पाहिजे, जेणेकरून ह्या व्यसनामध्ये जी तरुणाई अडकलेली आहे किंवा जी व्यक्ती अडकलेली आहे ती कुठेतरी बाहेर निघेल. धन्यवाद.